वळूयात Raigadकडे. Raigadमधील काळ नदीने धोका पातळी ओलांडलेली आहे. पुराचं पाणी रस्त्यावर गेलेलं आहे. बिरवाडी कुंभारवाडा परिसरामध्ये पाणी झालेलं आहे. Raigadमधली काळ नदी, या काळ नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. काळ नदीने धोका पातळी ओलांडल्यामुळे पुरा पुराचं पाणी जे आहे ते रस्त्यावरती आलेलं आहे. ना वस्त्यांमध्ये, नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे सतर्कतेचा इशारा देखील प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. सततच्या कोसळणाऱ्या पावसामुळे आता नद्या भरून वाहू लागलेल्या आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजेश, Raigadमधल्या काळ नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे, अधिकची माहिती.
निश्चितच Raigad जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचा देखील इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. काल नदीची आपण जर पाणी पातळी पाहिली तर प्रचंड वाढ झालेली आहे आणि त्यामुळे बिरवाडी शहरामध्ये देखील नदी पा-, पात्रातलं पाणी जे आहे ते रस्त्यावर आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
जी
रात्रीपासूनच Raigad किल्ल्याच्या परिसरात जोरदार पाऊस चालू असल्याने काल नदीची जी पाणी पातळी आहे ती धोकादायक पातळीवरून वाहत असल्या कारणाने तेथीलही नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला, आलेला आहे. पावसाचा जोर असाच कायम त्या परिसरात राहिला तर पूरजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते.
अगदीच अगदीच धन्यवाद अजेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.